नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. BSF constable ट्रेड्समॅन भरती 2024 तर्फा 2140 जागांसाठी मित्रांनो BSF constable ट्रेड्समॅनची भरती निघत आहे. आणि आता आता जे मित्रांनो SSC GDची भरती निघाली होती आणि त्यामध्ये BSFचं पोस्ट होतं, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांनो SSC GD भरतीमध्ये फॉर्म भरता आला नाही, कारण की मित्रांनो SSC GD भरतीचं सर्व्हर होते मित्रांनो हे एकदम डाऊन होतं, एकदम साईट मित्रांनो स्लो होती SSC GDची. तर जास्त मुलांना SSC GD भरतीमध्ये फॉर्म भरता आला आणि त्याचबरोबर उंची मुलांची कमी होती, त्यामुळे सुद्धा SSC GD भरतीमध्ये मुलांना फॉर्म भरता आला आणि त्याचबरोबर वयोमर्यादा SSC GD भरतीमध्ये कमी लागते, त्यामुळे मित्रांनो जास्त मुलांना SSC GD भरतीमध्ये फॉर्म भरता आला नाही. तर पहा मित्रांनो, BSF constable ट्रेड्समॅनची भरती निघत आहे, यामध्ये उंचीसुद्धा खूप कमी लागते, त्याचबरोबर वयोमर्यादा सुद्धा मित्रांनो जास्त आहे. ठीक आहे, तर 2140 जागांसाठी ही भरती निघत आहे. त्याचबरोबर या भरतीमध्ये लेखी परीक्षेमध्ये मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे, तर या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि BSF constable tradesman भरतीसाठी मित्रांनो शिक्षण फक्त 10वी पास लागते आणि महाराष्ट्रातील मित्रांनो तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर मागच्या वर्षी सुद्धा मित्रांनो 2000 प्लस जागांसाठी BSF constable tradesman भरती निघाली होती. त्या भरतीमध्ये जे मित्रांनो आता त्या भरतीचा रिझल्ट लागला, तर महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थ्यांचा सिलेक्शन BSF constable tradesman या भरतीमध्ये झालेला आहे. तर पहा मित्रांनो, मागची जी भरती आहे हे झाली आहे मित्रांनो BSF constable ट्रेड्समॅनची. आता नवीन मित्रांनो 2140 जागांसाठी ही भरती निघत आहे. तर ही भरती कधी निघणार आहे याबद्दलच तुम्हाला मेन सांगणार आहे. फॉर्म भरणे केव्हापासून चालू होणार आहे, काय काय प्रोसेस असणार आहे, सर्वात आधी लेखी परीक्षा असणार आहे की सर्वात आधी ग्राउंड असणार आहे, त्याचबरोबर उंची किती लागते, छाती किती लागते, त्याचबरोबर ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, वयोमर्यादा काय आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून BSF constable tradesman भरतीबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचा अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त थोडे आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा, BSF constable ट्रेड्समॅनमध्ये मित्रांनो 8 प्रकारचे पद असणार आहे. यामध्ये कुकचं सुद्धा पद असणार आहे, त्याचबरोबर सफाई कर्मचारीचं सुद्धा पद असणार आहे. तर 10वी पासवरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि जागांचा जर विचार केला तर 2140 जागांसाठी ही भरती निघत आहे. महाराष्ट्रातील मुलं मुली फॉर्म भरू शकतात फक्त 10वी पासवर. ठीक आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये वयोमर्यादाचा जर विचार केला तर 18 ते 25 वर्षापर्यंत तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. SC ST कॅटेगरीच्या मुलांना 18 ते 30 वर्षापर्यंत या भरतीमध्ये फॉर्म भरू शकणार आहे. त्याचबरोबर OBC कॅटेगरीचे मुलं या भरतीमध्ये 18 ते 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर फीचा जर विचार केला तर पहा, जनरल OBC EWS कॅटेगरीसाठी 100 रुपये फी असणार आहे BSF constable tradesman या भरतीमध्ये. त्याचबरोबर SC ST कॅटेगरीसाठी या भरतीमध्ये मित्रांनो फी नाही आहे. ठीक आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये पगारचा जर विचार केला तर 21,700 ते 69,100च्या दरम्यान तुम्हाला पगार भेटणार आहे. तर BSF constable ट्रेड्समॅनची जी भरती आहे मित्रांनो हे 2140 जागांसाठी भरती निघत आहे.
तर कधी निघणार आहे मित्रांनो ही भरती? तर पहा, फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये मित्रांनो ही भरती येणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला मित्रांनो BSF constable tradesman भरती येणार आहे, लक्षात ठेवा. किंवा मग मार्च महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही भरती पाहायला मिळणार. तर फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये BSF constable tradesman मित्रांनो ही भरती निघणार आहे. तर आतापासून तयारी चालू ठेवा. त्याचबरोबर आता या भरतीमध्ये सर्वात आधी ग्राउंड होणार आहे की सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे? जे मित्रांनो मागच्या वर्षीची जी भरती होती 2023ची BSF constable ट्रेड्समॅनची, तर त्यामध्ये सर्वात आधी ग्राउंड होतं, त्यानंतर दुसरं लेखी परीक्षा, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल होतं. पण यावर्षी मित्रांनो काही सांगता नाही, कारण की हे मित्रांनो आता 2024 आणि यावर्षी मित्रांनो कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन सगळ्याच मित्रांनो क्षेत्रामध्ये वाढले. तर यावर्षी मित्रांनो सर्वात आधी लेखी परीक्षा होऊ शकते माझ्या अंदाजाने, एक लक्षात ठेवा. तर मित्रांनो लेखी परीक्षेचा सुद्धा अभ्यास चालू ठेवा, त्याचबरोबर ग्राउंडची सुद्धा तयारी चालू ठेवा. मित्रांनो सर्वात आधी लेखी परीक्षा होऊ शकते, एक लक्षात ठेवा. तर लेखी परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे, तर सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे, दुसरं ग्राउंड, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल, ठीक आहे. जोपर्यंत जाहिरात येत नाही मित्रांनो तोपर्यंत कन्फर्म आपल्याला समजत नाही की सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे की सर्वात आधी ग्राउंड होणार आहे, ठीक आहे. तर लेखी परीक्षेची सुद्धा तयारी चालू ठेवा, त्याचबरोबर ग्राउंडची सुद्धा तयारी चालू ठेवा. तर लेखी परीक्षा आहे मित्रांनो तुमची 100 मार्काची असणार आहे आणि तुम्हाला 2 घंट्याचा टायमिंग भेटणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. आणि परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहे, तर जनरल नॉलेजचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर रिझनिंगचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर मॅथचे जे मित्रांनो 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर हिंदी व्याकरणचे मित्रांनो 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल 100 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. 2 घंट्याचा तुम्हाला टायमिंग भेटणार आहे आणि BSF constable tradesman भरतीमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, एक लक्षात ठेवा. तर सर्वात आधी लेखी परीक्षा झाल्यावर मित्रांनो दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं यामध्ये ग्राउंड असणार आहे, ठीक आहे. तर ग्राउंड किती आहे? तर पहा, पुरुष उमेदवारांसाठी उंची जर यामध्ये बघितलं तर पहा 165 सेंटीमीटर उंची लागते सर्वच कॅटेगरीसाठी, ST category सोडून, ठीक आहे. 165 सेंटीमीटर उंची पुरुष उमेदवारांसाठी लागते आणि महिला उमेदवारांसाठी उंची 155 सेंटीमीटर लागते. तुम्ही जर ST कॅटेगरीचे मुलं असाल तर ST कॅटेगरीच्या मुलांसाठी यामध्ये उंची 160 सेंटीमीटर लागते आणि महिला उमेदवार जर ST कॅटेगरीचे असाल तर महिला उमेदवारांसाठी 148 सेंटीमीटर यामध्ये उंची लागते BSF constable tradesman भरतीमध्ये. पुरुष उमेदवारांसाठी छाती 77 सेंटीमीटर आणि फुगून 5 सेंटीमीटर भरली पाहिजे, ठीक आहे. त्याचबरोबर ग्राउंडचा जर विचार केला तर यामध्ये एकच इव्हेंट आहे मित्रांनो, पुरुष उमेदवारांसाठी 5 किलोमीटर रनिंग आहे आणि 5 किलोमीटर रनिंगसाठी तुम्हाला 24 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी यामध्ये 1600 मीटर रनिंग आहे आणि 1600 मीटर रनिंगसाठी तुम्हाला 8.5 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. तर एवढं ग्राउंड आहे, ठीक आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी 5 किलोमीटर रनिंग आहे 24 मिनिटामध्ये, त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी यामध्ये 8.5 मिनिटामध्ये 1600 मीटर रनिंग आहे, ठीक आहे. तर त्या टायमिंगमध्येच तुम्हाला यावं लागणार आहे. त्या टाईममध्ये जर आले तर तुम्ही ग्राउंड पात्र असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं मित्रांनो यामध्ये ट्रेड टेस्ट होणार आहे. तर ट्रेड टेस्ट म्हणजे काय? तर पहा, ट्रेड टेस्ट त्याला म्हटलं जाते, तुम्ही जर मित्रांनो कुकमध्ये फॉर्म भरला तर तुम्हाला त्या ठिकाणी स्वयंपाक करून दाखवावं लागणार आहे तिथच्या कर्मचाऱ्यांना, तिथच्या अधिकाऱ्यांना, ठीक आहे. BSFमधले तुम्हाला मित्रांनो 5 पदार्थ त्या ठिकाणी करून दाखवावं लागणार आहे. भाजी झालं, पोळी झालं, आणखीन तीन पदार्थ, ठीक आहे. आणि तुम्ही जर सफाई कर्मचारीमध्ये फॉर्म भरला तर तुम्हाला साफसफाई घराची करून दाखवावं लागणार आहे. त्यालाच मित्रांनो ट्रेड टेस्ट म्हटलं जाते, ठीक आहे. तर सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे, दुसरं मित्रांनो तुमचं ग्राउंड, तिसरं ट्रेड टेस्ट आणि चौथं मित्रांनो यामध्ये मेडिकल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे BSF constable tradesman या भरतीची, ठीक आहे. तर फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये जे आहे हे 2140 जागांसाठी BSF constable ट्रेड्समॅनची भरती निघत आहे. तर आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून अभ्यास चालू ठेवा, कारण की मागच्या वर्षीची जी भरती होती ते सुद्धा 2000 प्लस जागांसाठी भरती होती. तर महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांचं जे आहे मित्रांनो त्या भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, ठीक आहे. तर जास्त मित्रांनो चान्सेस आहे या भरतीमध्ये सिलेक्शन होण्याचे, पण तुम्हाला तयारीसुद्धा चालू करावं लागणार आहे, अभ्याससुद्धा करावा लागणार आहे, ठीक आहे. तर आतापासून तुमच्याजवळ टाईम आहे मित्रांनो, आतापासून तरी लेखी परीक्षेला टाईम आहे, ग्राउंडला टाईम आहे, तर आतापासून तयारी चालू ठेवा आणि आतापासून चांगले चांगले पुस्तक घ्या, स्पेशल पुस्तक घ्या BSFसाठी आणि आतापासून तयारीला लागा, आत्तापासून अभ्यासाला लागा आणि सोशल मीडियापासून जेवढं होते तेवढं दूर राहा, कारण की सोशल मीडियामध्ये जर एक वेळचा आपण घुसलो, फेसबुक झालं, त्याचबरोबर इंस्टाग्राम झालं, यूट्यूब झालं, तर त्यामध्येच मित्रांनो 4-5 घंटे कसे जाते हे माहीत पडत नाही, ठीक आहे. तर ह्या मित्रांनो टाईम जे आहे मित्रांनो वेस्ट करू नका, कारण की खूप महत्त्वाचा टाईम आहे. तर आतापासून सेल्फ स्टडी करा, आतापासून अभ्यास करा. नुसतं ऑनलाईन क्लास केले तर चालणार नाही, ऑनलाईन स्टडी केली तर चालणार नाही, तर तुम्हाला पुस्तकामधून सुद्धा अभ्यास करावा लागणार आहे. तर आतापासून लायब्ररीमध्ये अभ्यास करा, ठीक आहे. घरी जर अभ्यास करत असाल तर लायब्ररीमध्ये करा, कारण की घरच्यापेक्षा जास्त अभ्यास मित्रांनो लायब्ररीमध्ये होते, ठीक आहे. तर आतापासून अभ्यास करा 6-6 घंटे, 8-8 घंटे, ठीक आहे, कारण की सर्वात आधी यावर्षी लेखी परीक्षासुद्धा होऊ शकते, ठीक आहे. तर चांगली मित्रांनो BSF constable ट्रेड्समॅनची ही भरती निघत आहे फक्त 10वी पासवर. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकणार आहे. तर आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून ग्राउंडची सुद्धा तयारी चालू ठेवा, अभ्यासही चालू ठेवा, ठीक आहे. तर BSFची जी आहे मित्रांनो ही भरती फेब्रुवारी ते मार्च महिन्यापर्यंत येणार आहे. तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. BSF constable tradesman भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.